उसर्ली भागात रस्त्याची दुर्दशा, ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष, ग्रामस्थांच्या वाढल्या समस्या. उसर्ली बु येथे गेल्या 4 महिन्यांपासून पाईपलाईन टाकण्यासाठी खोदण्यात आलेले रस्ते अद्याप दुरुस्त झालेले नाहीत. पावसामुळे रस्त्यांची आणखी दुर्दशा होऊन खड्ड्यांमध्ये वाहने फसत आहेत. लहान मुले पडून जखमी होत आहेत. 15 दिवसांचे काम चालढकल करून 4 महिने उलटूनही का होत नाही, असा प्रश्न संतप्त नागरिकांनी विचारला आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर उमरोली उसर्ली ग्रुप ग्रामपंचायतीने ठेकेदाराला तसे आदेश द्यावेत, अशी मागणी पत्रकार मित्र असोसिएशनतर्फे संस्थापक केवल महाडिक, सहसचिव शशिकांत दळवी यांनी केली आहे. गेल्या 4 महिन्यांपेक्षा जास्त कालावधीपासून पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू आहे. 2-3 इंचाच्या पाईपलाईन टाकण्यासाठी जेसीबीच्या साहाय्याने रस्ता फोडला आहे. याआधी संपूर्ण रस्ता काँक्रिटीकरण होता, मात्र आता जागोजागी खड्ड्यांचे अस्तित्व आहे. या खड्ड्यामध्ये गाड्या अडकतात. हे काम 15 दिवसात पूर्ण होऊ शकते, मात्र 2 दिवस काम करून 8 दिवस काम बंद ठेवले जाते. यामुळे 4-5 महिन्यापासून रस्त्याचे काम रखडले आहे. ठेकेदाराशी वारंवार संपर्क साधूनही केवळ बघतो तसेच आश्वासन मिळते. गणेशोत्सवापूर्वी रस्त्याचे काम पूर्ण व्हावे यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि ग्रामविकास मंत्री यांनी दखल घेऊन ठेकेदारावर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा ग्रामस्थांच्या वतीने पत्रकार मित्र असोसिएशनने दिला आहे. Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.